खरं तर दुर्दैवी म्हणावं लागेल, कारण की कुठलंही आंदोलन करत असताना समाजाच्या भावना घेऊन एखादा आंदोलन करत असताना एक निधन होत असेल किंवा त्याचं हे अशा गोष्टी होत असतील तर त्याच्या कुटुंबियाला खूप सुद्धा वेदना होतात आणि कुटुंबियाबरोबर सर्वच समाजाला याच्या वेदना होतात. त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही खरं तर सहभागी अतिशय म्हणजे त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि खरं तर ही वेदना देणारी घटना आहे. अशा घटना घडायला नाही पाहिजेत. कुठेतरी समाजाच्या त्यांनी भावना मांडताना अशा घटना घडल्या म्हणजे ती दुर्दैवीच आहे आणि अशा घटना घडायला नाही पाहिजेत. खरं तर एक दिवसासाठी आपल्याला त्याला म्हणता येणार नाही. दररोजची दररोज म्हणजे उद्या आंदोलन करायचं असेल तर आज आपल्याला परवानगी घ्यावी लागते. की मला वाटतं की त्याच्यामध्ये पुन्हा ते दररोजची दररोज एक एक दिवसाचे त्यांना काय एक दोन दिवस तीन दिवस काय करायचं असेल त्यामध्ये त्यांना आंदोलन करण्यासाठी परवानगी न्यायालयाकडून घेता येते, परंतु त्याच्या टायमिंग आहेत. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत आझाद मैदानावर थांबता येतं. दुसरी गोष्ट, पाच हजारापेक्षा जास्त लोक तिथं नाही पाहिजे, पाच गाड्याच फक्त आंदोलकाला घेऊन जाता येतील. हे सगळे निर्बंध पाळले पाहिजे, पाळावे लागतील आणि जर त्यांनी जर नाही पाळले तर उच्च न्यायालयाने कठोर कारवाई केली सुद्धा पाहिजे, कारण की न्यायालयाला सर्व सारखे आहेत आणि जर कोणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडत असेल आणि मुंबईला वेठीस धरण्याचा प्रयत्न असेल, कारण की मागचा इतिहास जर पाहिला जरांगेच्या आंदोलनाचा तर नक्कीच यामध्ये दादागिरी आणि झुंडशाही, तर झुंडशाहीच्या जोरावर जर तुम्ही मुंबईच्या लोकांना जर वेठीस धरत असाल हे मुंबईला मुंबईसाठी चांगलं नाही, राज्यासाठी चांगलं नाही. आणि खरं तर मुंबईमध्ये ओबीसी समाज जास्त प्रमाणात राहतो. आमचा आगरी कोळी भंडारी हे आमचे ओबीसी बांधव आहेत. आमच्या बांधवांना जर त्रास होत असेल तर नक्कीच आम्हाला सुद्धा याचा विचार करावा लागेल. परंतु उच्च न्यायालयाचा विषय, उच्च न्यायालय नक्कीच न्याय देईल आणि उच्च न्यायालय कायद्याप्रमाणे जे अटी लागून दिल्या त्यानुसारच आंदोलन करण्याची त्यांना परमिशन आहे आणि तशी परमिशन आहे. परंतु याच्यामध्ये उपोषण कसं करणार, कारण की तुम्हाला सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत बसता येत नाही. नंतर एरवी तरी ह्या आंदोलकाला गोधडीतून काजू खाण्याचा दांडगा अनुभव आहे आणि त्यामधून जर तुम्ही सकाळी नऊला बसायचं संध्याकाळी सहाला जर बाहेर गेल्याच्या नंतर काजू काय तुम्ही म्हणजे मटन सूप सनाटून घेता. त्यामुळं हे आंदोलन म्हणता येणार नाही. हे फक्त मुंबईला वेठीस धरण्याचं आणि दहशत निर्माण करण्याचं, झुंडशाही निर्माण करण्याचं, सरकारवर प्रेशराईज करण्यासाठी हे राजकीय आंदोलन आहे. याची यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्यात, यांना सगळं मिळालेलं आहे. परंतु फक्त ओबीसीचं चौतीस हजार जागा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना आरक्षण पूर्ववत केलं, त्यामध्ये चौतीस हजार प्रतिनिधी सभागृहात जाणार आहेत. हे यांच्या पोटात दुखायला लागलं आणि हे कुठतरी हे प्रतिनिधी सभागृहात गेले नाही पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये घुसखोरी करण्यासाठी केलेलं आंदोलन आहे, बाकी काही नाही. यामध्ये एकनाथ शिंदे, शरद पवार असे अनेक मराठा नेते आतून सपोर्ट करण्याचं काम करतात, बाकी कुठला विषय नाही.